मित्रांनो, आज आहे 26 डिसेंबर 2024. मित्रांनो, आजपासून पुढील 3 ते 4 दिवस राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी गारपीट सदृश देखील पाऊस राहील. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. पुढील 3 दिवस कोणकोणत्या भागामध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज दुपारनंतरचा विचार केला तर मराठवाड्यातील बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांमध्ये भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण जसं की पाहताय, लातूर, अहमदपूर या भागांमध्ये, लातूरमध्ये या भागांमध्ये, तालुक्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळतोय. उदगीर तालुक्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसंच या ठिकाणी मुरखेड, लोहा, कंधार, नांदेड या ठिकाणी, भोकर या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तर परभणी, पाथरी, माजलगाव, परळी या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, बीड, चैसला या भागांमध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी तुळजापूर, धाराशिव या भागांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर काही ठिकाणी हवामान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी विदर्भामध्ये देखील मित्रांनो आज पावसाचा जोर वाढणार आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते व या ठिकाणी दुपारनंतर हलक्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हवामान आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी जत, सांगोला या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर मित्रो, पुणे जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी पुणे, सातारा, सांगली उद्यापासून पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला 27 तारखेला या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळते. नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागांमध्ये देखील 27-28 नोव्हेंबरला या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्र अचानक बदल होत असतात. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजी अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.